गुरुजी, तुमचा शुभ आशीर्वाद असावा. शुभ आशीर्वाद हा शब्द शुद्ध कसा लिहावा आणि तो कोणत्या संधीचं उदाहरण आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता मुलीने विचारलं की सर शुभाशीर्वाद असावा, पण शुभाशीर्वाद शब्द शुद्ध कसा लिहावा? तर लक्षात घ्या, शुभ अधिक आशीर्वाद. सर्वप्रथम आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे की आशीर्वाद शब्द शुद्ध कसा आहे. तर श ला दुसरी वेलांटी आहे आणि रफार ववर आहे आशीर्वाद. मग घडतं काय, तर शुभ या भ मध्ये काय आहे अ, आणि त्याच्या पुढे काय आला आ. मग अ अधिक आ बरोबर आ तयार होतो, म्हणजे स्वरापुढे स्वर येतो, म्हणजे स्वर संधी आहे. मग या भ मध्ये काय घडतं, भ चा काना होतो शुभा आणि हे शीर्वाद तयार झालं काय, शुभाशीर्वाद, शुभाशीर्वाद. लक्षात येत आहे? मग कोणत्या संधीचं उदाहरण, स्वर संधीचं. आदेश कोणता, दीर्घादेश. समजलंय?